अ, नमस्कार, मी रजनी आणि तुम्ही पाहत आहात punelok. तर आज आपण आलेलो आहोत एफ सी रोड वरती अ, कलाकार कट्टा या अ, या प्लेसवर, अ, जिथे असंख्य कलाकार येतात, त्यांची कलाकृती सादर करत असतात. तर आज इथे खूप सारे पेंटर्स आहेत जे त्यांची कलाकृती सादर करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, जर आपण बघितलं तर ए आयच्या या काळामध्ये एका सेकंदात आपल्याला पेंटिंग्स मिळते किंवा कुठले पण जी कुठली आपल्याला कलाकृती पाहिजे ती एका सेकंदात मिळते. अशा काळामध्ये तुम्हाला तासन तास कला करावी लागते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं फरक खूप पडला आहे की लोकांना मशीनने मिळणारं प्रत्येक काम पटकन घ्यावं असं वाटतं, पटकन कमी पैशात होतं. पण परंतु जे अंतर्गत समाधान जे असतं की हाताने केलेली जी अं, गोष्ट असते, कलाकृती असते, त्याचे त्याचं विशेष वेगळंच असतं. म्हणजे मी अं, चंद्रकांत विभांडिक.
तुमचं नाव? किती वर्षांपासून तुम्ही ही कला करताय?
मी चाळीस वर्ष झाले.
आता जी ही टेक्नॉलॉजी आली, या गोष्टीचा काही परिणाम झालाय का?
काही लोकांसाठी याचा नक्कीच फायदा आहे, परंतु आता आम्ही हाताने काम करतो, आम्हाला त्याशिवाय अं, त्यात मजा येत नाही काम करताना टेक्नॉलॉजीमध्ये.
पण अ, त्याचे काही दुष्परिणाम आहेत की काय सांगाल?
व्यवसाय व्यवसायावर परिणाम झालाय, लोकांना पटकन हवं असतं आणि कुणालाही ते करता येतं, त्यासाठी आर्टिस्टची गरज नाही.
झालाय.
म्हणजे टेक्नॉलॉजी कसं आहे की तुम्ही फक्त ॲप्स वापरला, टूल वापरलं की ते तुम्हाला करता येतं. अगदी लहान मुलगाही एडिटिंग वगैरे सगळं क्रिएशन करू शकतो त्यावर.
आणि तुम्ही इथे कलाकार कट्ट्यावरती कधीपासून येता?
अं, गेले चार वर्ष झाले.
अच्छा, कसा रिस्पॉन्स आहे पब्लिक कडनं?
अं, लोकांना सर्व सहज पाहिजे असतं, पटकन मशीन सारखं प्रतिसाद असतो. काही जणांना कळतं की हे हाताने करणारे कलाकार आहेत काम, ते चांगलं अं, प्रेरणा मिळते त्यांना.
नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. अ, माझं नाव आनंद टेके.
अ, काय सांगाल तर आता जी टेक्नॉलॉजी आली त्याच्यामुळे काय परिणाम झाले?
ऍक्च्युली मी गेली पंधरा वर्ष झालं हे नावातून गणपती तयार करतो. कोरोना काळामध्ये अ, जेव्हा बागा आणि धार्मिक स्थळ बंद होते त्यावेळेस नंतर मग काय करायचं म्हणून मी सारसबाग सोडली आणि इथं बसायला आलो. अगदी कोरोनाचा काळ होता. आता ए आय हा आत्ता आत्ता आलेला आहे, पण ए आय मुळे काय झालं की जो मेन कलाकार आहे, कला म्हणजे नुसतं असं नाही ए आय मध्ये तुम्हाला चांगलं दाखवलं पाहिजे किंवा असं बॉडी म्हणजे बॉडी बिल्डर दाखवा असं ए आय दाखवतं, पण मूळ जी कला आहे, कलाकार म्हणजे जे आत आतून हृदयापासून जे सादर करतो त्याला कलाकार म्हणतात. ए आय मुळे बरंचसं नुकसान झालं म्हणतात, पण नाही, नकली ते नकलीच असतं शेवटी. ओरिजिनल हे तुम्ही हाताने बनवतात तेच ओरिजिनल असतं.
पण काय सांगाल की एका एक दोन सेकंदात आपल्याला ती कलाकृती मिळते, आपल्याला इकडे तासोन तास लागतात, त्याबद्दल मग लोकांना असं असतं की जी गोष्ट आपल्याला जर इन्स्टंट मिळत असेल तर त्या गोष्टीला जास्त प्रायोरिटी दिली जाते.
नाही, पण इन्स्टंट मध्ये आणि अं, खऱ्या कलामध्ये फरक आहे ना. आता आपल्याकडे खूप मोठमोठे आर्टिस्ट होऊन गेले, राजा रवी वर्मा झाले, आताच्या काळात पण खूप अं, मोठमोठे कलाकार आहेत.
त्या लोकांना काहीच फरक पडत नाही. थोडंसं दुःख आणि वाईट वाटतं की बाबा ए आय मुळे थोडंसं हे होतं, पण नाही, जी खरी कला आहे त्या हाताने काढलेली तीच खरी कला आहे. आता मला बघा, आई जेव्हा घरामध्ये स्वयंपाक करते काय, तिच्या तिच्या जेवणामध्ये आणि हॉटेलच्या जेवणामध्ये किती फरक आहे, तसं आहे ते.
Thank you.